पिक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अदा करण्यात आले.
आलेल्या बातमीनुसार शेतकऱ्यांसाठी आता आली मोठी बातमी. पीक विम्याची आतुरतेने वाट बघणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत मोठी आणि आनंदाची बातमी आज सरकारने दिली आहे. शेतकरी बांधवांनो बघा, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आज मोठी बातमी दिली आहे. महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून नुकसान झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आता शेतकरी बांधवांनो कॅबिनेट बैठक पीक विम्याचा दुसऱ्या टप्प्याला हिरवा कंदील मिळाला आहे. म्हणजे की शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. शेतकरी आतुरतेने वाट बघत होते पीक विमा कधी मिळणार, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आला नव्हता. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, पहिला टप्पा वितरित होऊन एक महिना आता पूर्ण झाला असल्याने शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे. आम्हाला दुसरा टप्पा कधी मिळणार याची शेतकरी बांधव आतुरतेने वाट पाहत आहे. आज या ठिकाणी शेतकरी बांधवांनो पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय मोठा निर्णय सरकारने घेतला आहे. आज शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी अखेर आलीच आहे, कारण बऱ्याच दिवसापासून शेतकरी बंधूंनी पीक विम्याची वाट पाहिली होती, परंतु त्यांना कसल्याही प्रकारे निधी मिळाला नव्हता. तर मग शेतकरी बांधवांनो आता तुमची प्रतीक्षा संपली आहे. सरकारने आज महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, पात्र जिल्ह्यांमध्ये आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो अगदी एका मिनिटामध्ये आपण लगेच पात्र जिल्हे व पात्र शेतकऱ्यांची यादी पाहून घेऊया. पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये निधी रक्कम जमा होणार हे मुख्यमंत्री साहेबांनी न्यूजमध्ये आता सांगितलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, या निर्णयानुसार आज पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येत आहे असे आज जाहीर करण्यात आले आहे. गेल्या दोन महिन्यांपासून कधी येईल कधी येईल असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये होता. शेतकरी प्रतीक्षेमध्ये होते. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक पण रुपया पीक विमा आला नव्हता, त्यामुळे शेतकरी संताप व्यक्त करत होते. बघा, त्यामुळे आता पीक विम्याचा प्रश्न प्रलंबित असताना दौऱ्यावर असलेले कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे हे सर्व शेतकऱ्याला माहीत आहे. सोशल मीडियावर देखील व्हिडिओ आलेले आहे. दत्तात्रय भरणे साहेबांची गाडी अडवण्यात आली होती. बघा, त्यामुळे आता शेतकऱ्यांनी स्पष्टपणे विचारले, आम्हाला नुकसान भरपाई कधी मिळणार, आम्हाला पीक विमा पण आतापर्यंत मिळाला नाही. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, कृषी मंत्र्यांनी देखील मोठी माहिती दिली आहे. बघा, आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम हस्तांतरित होत आहे. बघा, जे काय आंदोलन झाले होते त्या आंदोलनाच्या नंतर कृषी मंत्र्यांनी तत्काळ स्पष्टपणे विधान केलं आहे. आज दुपारी शेतकरी बांधवांनो दोन वाजल्यापासून बघा किंवा दोन वाजल्याच्या नंतर पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येत आहे. ही प्रचंड मोठी बातमी आज सरकारने दिली आहे. बऱ्याच दिवसापासून इथं अफवाच पसरत होत्या, अशा अफवा आल्या होत्या की पीक विमा आज येणार, परंतु पीक विमा आला नव्हता शेतकरी बांधवांनो. पीक विमा उद्या येणार, परवा येणार अशा बातम्या सुटल्या होत्या. पण तुम्ही पाहिलं आता न्यूज डायरेक्ट न्यूज चॅनललाच आली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनी निवडणुकीपूर्वी दिलेल्या बघा आता शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या शब्दाची आठवण आता शेतकऱ्यांनी करून देताच सरकारने आता कर्जमाफी तारीख देखील जाहीर केलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा सरकारच्या माध्यमातून तुम्हाला पीक विमा रक्कम जमा होते. त्याचबरोबर बघा पीक विम्याचा दुसरा टप्पा मंजूर करून तो तातडीने वाटप व्हावा यासाठी तीन हजार सातशे कोटी रुपयांचा धनादेश म्हणजेच की चेक बँकांना आज दिल्याचं स्पष्टपणे झालं आहे. बघा यामुळे फक्त आणि फक्त आज अठरा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये बघा दुपारी दोन वाजल्यानंतर शंभर टक्के पीक विमा रक्कम जमा होत आहे अशी माहिती राज्य शासनाने आता दिली आहे. ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस या वर्षांपर्यंत त्यांना पीक विमा मिळाला नव्हता, या तीन वर्षांचे नुकसान झाले होते आणि त्यांनी पीक विमा भरला होता, त्यांना तीन वर्षांचा पीक विमा शेतकरी बांधवांनो आता एकत्रितपणे मिळत आहे. ही सर्वात मोठी बातमी आज तुम्हाला डायरेक्ट न्यूजवर पाहायला मिळत आहे. बऱ्याच दिवसापासून फक्त अफवा सुटल्या होत्या, परंतु शेतकरी बांधवांनो आता सत्य बातमी सरकारने दिली आहे. आता बघा केंद्र सरकारने कंपन्यांना पैसे दिले असून आता या आठवड्यापासून एकूण तीस जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांनो पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. बघा यामध्ये कापूस पिकाला बघा शेतकरी बांधवांनो आता कापूस पिकाला पण निधी मंजूर झाला आहे. बघा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस बघा या तीन वर्षांसाठी सर्वाधिक पीक विमा मंजूर झाला आहे. त्या पाठोपाठ शेतकरी बांधवांनो सोयाबीन, कांदा, बाजरी, हरभरा या पिकांचा देखील समावेश आता झालेला आहे. फक्त एका मिनिटामध्ये शेतकरी बांधवांनो आपण लगेच ते जिल्हे पाहून घेऊया, तुम्ही पात्र आहात की नाही, तुम्हाला एक्झॅक्टली बघा शेतकरी बांधवांनो आता किती हेक्टरी पीक विमा मिळणार हे देखील या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे आज सांगितलं आहे. बघा आता या पाच पिकांसह ज्या शेतकऱ्यांनी बघा वीस प्रकारच्या पिकांसाठी तीन वर्षांचा पीक विमा भरला होता बघा त्यांना आज दुपारी दोन वाजल्यानंतर त्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. त्यांच्या खात्यामध्ये आता निधी रक्कम जमा होत आहे शेतकरी बांधवांनो, अशी बातमी सरकारने आता दिली आहे. शेतकऱ्यांसाठी आज खुशखबर आलेली आहे असं म्हणलं तरी आता काही हरकत पडणार नाही. तर मग शेतकरी बांधवांनो बघा पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी सरकारने जो काय निधी मंजूर करून दिला आहे तो तुम्हाला आता मिळत आहे. बघा, पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्यासाठी एकूण अठरा जिल्हे निवडलेले आहे. त्या अठरा जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तरच तुम्हाला आज पीक विमा मिळत आहे. या अठरा जिल्ह्यामध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. बघा, आता पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या जास्त असल्यामुळे त्यांना आता प्राधान्य याच अठरा जिल्ह्यामध्ये आज देण्यात आला आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये निधी मिळत नाही शेतकरी बांधवांनो. बघा, आता लातूर, बीड, रायगड, नंदुरबार, रत्नागिरी, जालना, पुणे, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्यांचा समावेश शेतकरी बांधवांनो करण्यात आला आहे. आता शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आज आली आहे. आणखीन महत्त्वाचं शेतकरी बांधवांनो, तसेच चंद्रपूर, पालघर या जिल्ह्यांचा देखील समावेश आता सरकारने केला आहे. सोलापूर, अहमदनगर, कोल्हापूर, अकोला. बघा शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यांसाठी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्याचे वितरण केलं जाणार आहे. या सर्व अठरा जिल्ह्यामध्ये आज दुपारी बघा शेतकरी बांधवांनो दोन वाजल्यापासून तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे अशी बातमी आज सरकारने स्पष्टपणे सांगितलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता सर्वात महत्त्वाचं माहिती म्हणजे शेतकरी बांधवांनो बघा, हा पीक विमा जिल्ह्यांमध्ये तर मिळणार, परंतु पात्र बँकांमध्येच हा पीक विमा जमा होणार. बघा, आता मागच्या वेळी नाही का बऱ्याच बँकामध्ये पीक विमा अडकला होता, त्यामुळे आता सरकारने बघा काही निवडक बँकांनाच पीक विमा देण्याचं ठरविलेलं आहे. तर बघा, त्या बँकांची यादी आज सरकारने स्पष्टपणे जाहीर केली आहे. तर बघा, त्या बँकांच्या यादीमध्ये महाराष्ट्र बँक, बघा बँक ऑफ महाराष्ट्र, भारतीय स्टेट बँक म्हणजे की बँक ऑफ इंडिया आणि याचसोबत शेतकरी बांधवांनो बघा जिल्हा सहकारी bank, district central bank, cooperative bank, बघा कोटक महिंद्रा ह्या ज्या का बँके आहे या बँकेमध्ये सरकारने निधी जमा करायचं सांगितलेलं आहे. Bank of India, post payment bank, बघा शेतकरी बांधवांनो bank of Baroda, H D F C bank, I C I C I bank. बघा, आज तो सुवर्ण दिवस सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आला आहे, कारण आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम शेतकरी बांधवांनो जमा होत आहे. आता शेतकऱ्याला चिंता करण्याची गरज पडणार नाही. आता शेतकरी बांधवांनो काही असे कामे आहे जी तुम्हाला करावी लागणार, अन्यथा तुम्हाला एक पण रुपया मिळणार नाही. हा पूर्ण व्हिडिओ पाहण्याचा तुमचा काहीच अर्थ होणार नाही. ती महत्त्वाची कामे तुम्हाला पूर्ण करूनच घ्यावी लागणार, तरच तुम्हाला पीक विमा मिळणार. तर कोणती आहेत ती महत्त्वाची कामे असा प्रश्न आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडला असेल.
तर शेतकरी बांधवांनो, आता कसल्याही प्रकारे तुम्ही चिंता करू नका. बघा, तुम्हाला ते दोन महत्त्वाचे कामे कोणती करायची आहे ती म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, तुम्हाला सर्वात प्रथम तुमचं पासबुक आणि तुमचं आधार कार्ड बघा हे तुम्हाला आता घेऊन जायचं आहे बँकेमध्ये. बघा, त्यानंतर तुम्हाला ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. त्यासोबत शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही आधार सीडिंग पूर्ण केली नसेल ती देखील करून घ्या. त्यासोबत मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे जाहीर केलेलं आहे, फार्मर I D card शेतकऱ्यांकडे असलं पाहिजे तरच पीक विमा मिळणार असं त्यांनी स्पष्टपणे जाहीर केलं आहे. तुमच्याकडे फार्मर I D card नसेल तर तुम्हाला पीक विमा मिळण्यामध्ये बरीच अडचण येणार आहे. त्यामुळे फार्मर I D card, शेतकरी ओळखपत्र काढून घ्या. शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. आज ही बातमी डायरेक्ट न्यूज चॅनलला आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती महत्त्वाची बातमी. धन्यवाद.